नमस्कार, मी वसंत परदेशी, अपर पोलीस आयुक्त गुन्हे, नागपूर शहर. आणखी एक प्रकारचा आर्थिक घोटाळा मोठ्या प्रमाणात आपल्या निदर्शनास येतो आहे आणि वारंवार त्यामध्ये लोकं फसत आहेत. बरेच काही एजंट्स आपल्याकडे येतात आणि सांगतात की हे तुम्हाला हजार घ्या, दोन हजार घ्या आणि फक्त तुमचं अकाउंट उघडून मला देऊन टाका. आपल्याला वाटतं अरे दोन हजार भेटत आहेत आणि अकाउंट तर उघडून द्यायचं आहे, आपल्याला काहीच करायचं नाही आहे. आणि मग ते अकाउंट उघडल्यानंतर तुमच्या अकाउंटचा वापर करून, आम्ही त्यांना मूल अकाउंट असं म्हणतो, त्या वापर करून मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे ते करतात आणि मग तुम्हाला ते माहीतही नसतं. आणि असं होऊ शकतं की जेव्हा ते घोटाळा झाला तर त्यात तुम्ही आरोपी होऊ शकता किंवा ते अकाउंट, कारण ते अकाउंट तुमच्या नावावर आहे. त्यामुळे अशा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आपलं कुठलंही अकाउंट कोणाला वापरायला देऊ नका, अदरवाईज तुम्ही आरोपी होऊ शकता, आपलं आयुष्याचं नुकसान होऊ शकतं. आणखी एक मा वेगळे स्टाईल अशी आहे ह्या गुन्हेगारांची की बऱ्याच वेळा यंग मुलं जी आहेत ते चुकीच्या वेबसाईटवर जातात आणि तिथं क्लिक ॲड्सवर क्लिक करायला लागतात. क्लिक केल्यानंतर एक सुंदर मुलगी येते आणि मग तिच्यासोबत गप्पा टप्पा होतात असं त्यांना वाटतं आणि ते गप्पा करतानाच मग तुमचे व्हिडिओज वगैरे ते सेव्ह करून घेत असतात आणि भविष्यात मग तेच व्हिडिओ तुमच्याविरुद्ध वापरून किंवा तुम्हाला अतिशय विचित्र किंवा नग्न अवस्थेत दाखवून तुम्हाला फसवणुकीसारखं मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेल केलं जातं आणि मोठ्या प्रमाणात पैसा त्यांनी काढला जातो. तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे की कुठल्याही अननोन चॅट याच्यावर जा जायला नाही पाहिजे आणि अननोन मुलीसोबत गप्पा मारणं किंवा चर्चा करणं, चॅट करणं हे टाळलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही त्यामध्ये अडकून तुमचं ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं तुम्हाला आणि तुमचं मोठ्या प्रमाणात पैशासाठी तुम्हाला हरासमेंट केली जाऊ शकते. तेव्हा अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. अशा चुकीच्या वेबसाईटवर जाणं टाळलं पाहिजे. ते आपल्या आयुष्याचं नुकसान करू शकतं, आपलं आर्थिक नुकसानही करू शकतं. तेव्हा सर्वांनी यापासून दूर राहिलं पाहिजे. सावधान राहा, सतर्क राहा.